बातमी आहे पुण्यामधून. पुणेकरांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाणी ओसरत असलं तरी सावधानतेचा इशारा कायम आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग हा कमी करण्यात आलेला आहे. खडकवासला धरणातून आता केवळ 13,000 घनफूट पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. सध्या पुण्यामध्ये आता पाणी ओसरत आहे. गुरुवारी मुसळधार असा पाऊस झालेला आहे. पूरस्थिती निर्माण झाली होती पुण्यामध्ये. आता पाणी ओसरत आलेलं आहे, मात्र तरी सुद्धा सावधानतेचा इशारा पुण्यामध्ये देण्यात आलेला आहे. खडकवासला धरणातून विसर्ग करण्यात आल्यानंतर पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय की आता पाणी ओसरत आहे. सध्या परिस्थिती कुठेतरी आता पूर्वपदावर येताना पाहायला मिळते. सध्याची काय परिस्थिती आहे?
अगदी बरोबर आहे, कारण का पूरस्थिती ओसरते म्हणजे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग कमी केल्यानंतर जिथे जिथे पाणी शिरलं होतं ते आपोआपच जे आहे ते बाहेर निघून गेलं. त्यामुळे पूर परिस्थिती सध्या पुण्यामध्ये नाहीये, परंतु सावधानतेचा इशारा जो आहे तो कायम आहे. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये काल रात्रीपर्यंत जो आहे तो पाऊस पडत होता आणि घाटमाथ्यावरती अजून देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस जो आहे तो सुरू आहे. शहरामध्ये देखील हलक्या हलक्या स्वरूपाचा पाऊस जो आहे तो सुरू आहे. त्यामुळे खडकवासला धरण जे आहे ते एक दोन पावसामध्ये जे आहे ते पुन्हा एकदा भरू शकतं आणि पुन्हा भरल्यानंतर पुन्हा एकदा पाण्याचा प्रवाह जो आहे तो मुळामुठा नदीमध्ये सोडावा लागू शकतो आणि त्यामुळे जो आहे तो हा सावधानतेचा इशारा सध्या दिलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर ती सिंहगड असेल किंवा इतर पर्यटन स्थळं असतील ती बंद ठेवण्याचा निर्णय देखील कालपासून घेण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी देखील कोणालाही जाण्याची मनाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या काळजी आहेत त्या सगळ्या प्रशासनाने घेतल्या जात आहेत. शाळा महाविद्यालयांना देखील कालच जाहीर केलेलं आहे की 2 दिवसांच्या सुट्ट्या ज्या आहेत त्या त्यांनी दिलेल्या होत्या. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना घराबाहेर जर का पडायचं असेल तर गरज असेल तरच घराबाहेर पडण्याच्या सूचना देखील त्यावेळी दिलेल्या पाहायला मिळाल्या होत्या. त्यामुळे अजून देखील पुण्यातील जनजीवन आहे पूर्ववत झाले असं म्हणता येणार नाही. सावधानतेचा इशारा हा कायम आहे. परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे, परंतु मुळामुठा नदीमध्ये पुन्हा एकदा जे आहे ते खडकवासल्यातून पाणी जे आहे ते काही काळामध्ये सोडलं जाऊ शकतं. कारण का जर का धरण भरलं आणि जर का पाऊस सुरू राहिला तर पाण्याचा विसर्ग आहे तो 13,000 वरून वाढवावा लागेल आणि जर का पाऊस पडला तर मात्र हा 13,000 क्युसेकचा प्रवाह जो आहे, विसर्ग जो आहे तो कमी देखील केला जाऊ शकतो. त्यामुळे
नक्कीच रोहन, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.